नमस्कार, मी विजय शिवगजे एका आदर्श गावाची गाथा घेऊन येत आहे. ते गाव म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील आणि पाथर्डी तालुक्यातील गाव आहे. ते म्हणजे लोहसर खांडगाव असे त्या गावाचे नाव आहे आणि या गावचे वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत. येथील सरपंच अनिल गीते यांची जवळपास 50 वर्षापासून त्यांच्या घरात ग्रामपंचायतची सत्ता आहे आणि या सत्तेतून त्यांनी या आदर्श गावचे रुपडे पालटलेले आज आमचे प्रतिनिधी यांनी या गावचा लेखाजोखा घेतलेला आहे आणि तो काही आपल्या व्हिडिओमधून दाखवत आहे, तो आपण निश्चित पाहणार आहोत. तर चला, आज मी घेऊन आलेलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील लोहसर खांडगाव येथे प्राचीन असे काळभैरवनाथाचे मंदिर आहे. हे मंदिर गावातील व परिसराचे आराध्य दैवत आहे. मंदिर हे अतिशय सुंदर असून राज्यातून हे मंदिर पाहण्यासाठी पर्यटक येथे बाराही महिने येत असतात. येथे मंदिरात 400 किलो पितळी धातूपासून मखर बनवलेला आहे आणि त्या मखरामध्ये श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी मातेची स्थापना केलेली आहे. एक आख्यायिकानुसार समुद्र मंथनावेळी ज्यावेळी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रांनी राहूचा शिरछेद केला, त्यावेळी राहूच्या गळ्यातील लोखंडाची सर या ठिकाणी पडल्याने या गावचे नाव हे तेव्हापासून लोहसर असे पडलेले आहे. तसेच स्वर्णकर्ण दैत्याचा संहार करून काशीकडे जाताना कालभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांनी या ठिकाणी विश्रांती घेतल्याचेही गावकरी यावेळी सांगत होते. तर हे ठिकाण आहे अहमदनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर, तर पाथर्डीपासून 25 किलोमीटर अंतरावर. तर याच मार्गावर आणखी श्री क्षेत्र आहेत, ते पुढील प्रमाणे: श्री क्षेत्र भगवानगड, श्री संत भगवान बाबा यांची समाधी आणि आताचे आनंदाचे सिद्धांत जे आपण पाहतो आणि ज्ञानेश्वरीचा ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतरचा ज्यांना ज्ञानेश्वरी समजली असं आपल्याला म्हणावं ते महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांचा तो भगवानगड पाहण्यासारखा आहे आणि पर्यटकांना तो सतत खुणावत असतो. आणि यानंतर तिथून पाथर्डीवरून एक साधारण माझ्या हिशोबाने 35 किलोमीटरवरती भगवानगड हे तीर्थक्षेत्र आहे आणि पाथर्डीवरनं एक साधारण 15 किलोमीटरच्या अंतरावर श्री क्षेत्र कानिफनाथ महाराज यांची संजीवन समाधी आहे. जे नवनाथ आहेत, आपल्या हिंदू धर्मसंस्कृती जे लोक मानतात त्यांना नवनाथ हे माहिती आहेत. तर नवनाथापैकी कानिफनाथ महाराज यांची संजीवनी समाधी पाथर्डीपासून मढी या ठिकाणी अवघ्या 15 किलोमीटरवर आहे. तसेच तिथून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर बीड जिल्ह्यामधील मायंबा हे ठिकाण मढीवरनं अगदी 5 ते 6 किलोमीटर अंतरातनं आता महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी जाण्यासाठी डोंगरातून असा एकदम छान डांबरीकरण केलेले आहे आणि त्या ठिकाणी मायंबा येथे मच्छिंद्रनाथाची समाधी आहे. तसेच पाथर्डीपासून एक 9 ते 10 किलोमीटरवर श्री क्षेत्र माहूरगड वासिनी हिचे स्थान असलेले श्री क्षेत्र मोहटा देवी अशी ही देवी या मोहटा गावात वसलेली आहे आणि नेहमीच या ठिकाणी बाराही महिने पर्यटक या ठिकाणी येत असतात, असेही आवर्जून या लोकांनी सांगितले. महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी घेतलेला हा आढावा.